नमस्कार, मी शैलेश ताजवे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट. आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Umarkhed येथे गणपती बाप्पाचा विसर्जन प्रशासनाच्या नियमाचे पालन करून करण्यात आले विसर्जन. तसेच उमरखेड शहरामध्ये नव्यानेच घोड्यावरती गणरायाचे करण्यात आले विसर्जन. शहरात ठिकठिकाणी बाप्पाची स्थापना करण्यात आली होती. आज गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी प्रशासनाने कडक निर्बंध व बंदोबस्त लावण्यात आले होते. उमरखेड शहरात पहिल्यांदाच घोड्यावरती गणरायाचे विसर्जन करण्यात आले. तसेच नगर परिषद उमरखेड व प्रयास सोशल फाउंडेशन उमरखेड तर्फे स्वर्गीय जेठमलजी नाट्यगृह येथे विसर्जन कुंडाची व्यवस्था करण्यात आली होती. तर सामाजिक व राजकीय पुढाऱ्यांनी गणपती बाप्पाच्या विसर्जन प्रक्रियेस भक्तांना सहकार्य करण्यात आले. काही गणेश भक्तांनी गणरायाला प्रार्थना केल्या व सांगण्यात आले, हे बाप्पा, कोरोनाचा प्रादुर्भाव आमच्या देशातून जाऊ दे आणि पहिलेसारखे दिवस येऊ दे. उमरखेड शहरात ठिकठिकाणी पोलीस प्रशासन, नगर परिषद कर्मचारी व महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे कर्मचारी जागोजागी तैनात करण्यात आले होते, जेणेकरून शहरात कुठल्याही प्रकारची हानी सामान्यांना होऊ नये म्हणून उमरखेड येथे उपविभागीय अधिकारी अनुराग जैन व पोलीस निरीक्षक अमोल माळवे व तहसीलदार आनंद देऊळगावकर यांनी सामान्यांना सहकार्य करताना पाहावयास मिळाले. तसेच शहरात गणेश भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण होते, तर काही भक्तांनी नाराजी पण व्यक्त केल्या. जर माझा गणराया वाजत गाजत गेला असता तर आम्हाला समाधान झाले असते, असे काही गणेश भक्तांकडून सांगण्यात आले. या प्रसंगी उमरखेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते गोपालभाऊ अग्रवाल, आमदार नाम नामदेवरावजी ससाणे, दुधेवार सर, रमेश चव्हाण, सचिन गाडगे, सुदर्शन कदम यांनी सुद्धा गणरायाच्या भक्तांना भेटून गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या असे सांगण्यात आले.